अ, सर, वारंवार आंदोलन करावं लागतं, मोर्चे काढावे लागते, मात्र प्रशासन जा याला आंदोलनाकडे गांभीर्याने घेत नाही.
काय सांगाल आज तुम्ही?
तुम्ही आज पुन्हा आंदोलन मोर्चा काढता.
निवडणुकीच्या अगोदर विधानसभेच्या लाडक्या बहिणीबरोबर Ladka bhau ही योजना मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या माध्यमातून ही योजना काढली आणि एक लाख चौतीस हजार प्रशिक्षणार्थ्यांना शासकीय आस्थापनेमध्ये प्रशिक्षण दिलं. आता त्यांचा अकरा महिन्याचा एक कार्यकाळ संपतोय. आम्ही आझाद मैदानावर विविध सहा आंदोलने केली. अर्थसंकल्पीय अधिवेशन काळामध्ये चोवीस दिवस मी स्वतः बेमुदत आमरण उपोषण केलेलं आहे. विधानसभेमध्ये बावीस आमदारांनी अर्थसंकल्पीय अधिवेशन काळात आवाज उठवला आहे आणि कालच्या पावसाळी अधिवेशनामध्ये बारा आमदारांनी आवाज उठवला. आणि आम्ही अधिवेशन आपलं संविधान चौकामध्ये नागपूर येथे चक्काजाम केला, निदर्शने केले, मोर्चे काढले. सांगलीमध्ये आमरण उपोषण झालं, सुटरेपाड्यात सोळा दिवस आमरण उपोषण झालं परवा. पण शासनाला जागच येत नाही. शासन नेमकं काय कोणत्या मानसिकतेत आहे हे आम्हाला प्रश्न पडतोय. मग ते आम्हाला आठवतात एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चारचे, चार ते नऊचे, नऊ ते चौदाचे विरोधी पक्षामध्ये असलेले देवाभाऊ आणि चौदा ते एकोणीसच्या काळामध्ये चक्की पिसिंग म्हणणारे देवाभाऊ आणि दोन हजार चोवीस एकोणीस ते चोवीसमध्ये चक्की पिसिंग म्हणणारे देवाभाऊ किसिंग किसिंग म्हणताना दिसतायत आणि आमच्या या बेरोजगार तरुणांना पुन्हा प्रशिक्षित बेरोजगार करतायत. आणि या प्रशिक्षित बेरोजगार होणाऱ्या प्रशिक्षित युवकांसाठी राज्य सरकारचं डोकं ठिकाण्यावर आणण्यासाठी आम्ही महाराष्ट्रातल्या छत्तीस जिल्ह्यातील एक लाख चौतीस हजार प्रशिक्षणार्थी आणि त्यांच्यावर आधारित कमी अधिक पाच ते दहा लोकांपैकी पंचवीस ते तीस हजार प्रशिक्षणार्थ्यांचा आम्ही छत्रपती संभाजीनगर येथील क्रांती चौकातून भडकल गेट मार्गे विभागीय आयुक्त कार्यालयावर बोंबाबोंब मोर्चा देऊन आम्ही विभागीय आयुक्त कार्यालयाला घेराव घालणार आहोत. यासाठी आज आम्ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे आणि आपल्या सर्वांना बोलवलेलं आहे.
पण दुसरी दु
केव्हा हे आंदोलन त्या ठिकाणी धडकणार आहे?
एकोणीस तारीख वार शुक्रवार सकाळी दहा वाजता मोर्चा निघेल. पाच किलोमीटरचा हा मोर्चा असेल. कमी अधिक एक किलोमीटरची रांग राहील, भव्य दिव्य. आणि या सरकारचं डोकं ठिकाण्यावर आणण्याचा आम्ही प्रयत्न करू.
अ, काही प्रशिक्षणार्थी जे आहेत त्यांचं मानधनही मिळालं नाही, मात्र प्रशासन दुसरीकडे अ, मोठ्या मोठ्या जाहिराती ज्या आहेत त्या माध्यमातून खर्च करते, मात्र प्रशिक्षणार्थींना रुपये मानधन मिळालं नाही सात ते आठ महिन्याचं.
प्रशिक्षणार्थ्यांचं मानधन विधानसभेच्या आधी साडेपाच हजार कोटी रुपये यांनी प्रावधान केलं. पैसे आहेत, पण कौशल्य व उद्योजकता विभाग जे आहे मुंबईमधलं, त्या आयुक्त कार्यालयामध्ये जर अप्रुव्हलसाठी या मानधनासाठी पाठवलं जातं, तीन तीन महिने झालं पाठवलंय इनवाईस अप्रुव्हल, पण त्या ठिकाणी तोकडी यंत्रणा असल्यामुळे आम्ही कुलूप ठोकण्याचा इशारा दिला होता मागे दहा तारखेला, मग कुलूप ठोकलंही आम्ही लातूरमध्ये आणि आता थोडीशी गती वाढली आहे, पण आणखीनही प्रशिक्षणार्थ्यांचं सहा सहा महिन्याचं बऱ्याच प्रशिक्षणार्थ्यांचं मानधन त्यांच्या अकाउंटमध्ये पडलेलं नाही.
लाडक्या भाऊचा यांना मोबदला मिळाला नाही प्रशा प्रशिक्षणार्थीला, तर सर काय बोलणार?
पूर्व मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांच्या काळामध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या माध्यमातून एक लाख चौतीस हजार प्रशिक्षणार्थ्यांना प्रशिक्षण दिलं. सहा महिन्याचा त्यांचा कार्यकाळ संपल्यानंतर देवाभाऊच्या कार्यकाळात पाच महिन्याची मुदत वाढ दिली.
अच्छा.
तेही पाच महिन्याची मुदत वाढ दिलेली कार्यकाळ आता संपलेला आहे. अकरा महिन्यानंतर एक लाख चौतीस हजार प्रशिक्षणार्थी प्रशिक्षित बेरोजगार झालेले आहेत आणि विविध आंदोलनं करून राज्य सरकारचं डोकं ठिकाण्यावर येत नाही, म्हणून छत्तीस जिल्ह्यातल्या प्रशिक्षणार्थ्यांचा छत्रपती संभाजीनगर येथील क्रांती चौकातून भडकल गेट मार्गे विभागीय आयुक्त कार्यालयावर विराट बोंबाबोंब मोर्चा काढून आम्ही विभागीय आयुक्त कार्यालयाला घेराव घातला.
सर, शासनानं जो मोबदला देण्याची तुम्हाला हे दिली होती, तर त्याच्यात काही तातडीची उपाययोजना केली नाही का?
नाही, सरकारने जो मोबदला द्यायचा आठ सहा दहा,
हं.
तो मोबदला त्याचं प्रावधान आहे, बजेट आहे, पण विभागीय आयुक्त आपलं आयुक्त कार्यालय मुंबई येथे जे अप्रुव्हलसाठी पाठवलं जातं
हां. अच्छा.
तिथे यंत्रणा तोकडी असल्यामुळे लवकर या प्रशिक्षणार्थ्यांच्या अकाउंटमध्ये पेमेंट पडत नाही, त्यामुळे प्रशिक्षणार्थ्यांना खूप त्रास होतो.
तर यापुढचं तुमचं आता हे काय आहे, धोरण काय आहे मोबदला मिळाला नाही?
एकोणीस तारखेला आम्ही बोंबाबोंब करून पंचवीस ते तीस हजार प्रशिक्षणार्थी आज आम्ही विभागीय आयुक्त कार्यालयावर जात आहोत आणि त्याला घेराव घालत आहोत. सळो की पळो करून सोडू सरकारला. सरकारला सुखानं सत्ता राबवता येणार नाही. ज्या लाडक्या भावाच्या जीवावर तुम्ही सत्तेत बसला त्या लाडक्या भावाला तुम्हाला वाऱ्यावर सोडता येणार नाही, याचा आम्ही सरकारला जाब विचारू.
नमस्कार, माझे नाव सुनील सुरेश खंडागळे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना छत्रपती संभाजीनगर जिल्हा कार्यप्रवक्ता म्हणून मी काम बघतो आणि आतापर्यंत मोर्चे आंदोलनं भरपूर करत आलो आणि इथून पुढेही करणार आहे. शासनाला सोडत नाही, परंतु शासनाला एकच विनंती राहील की येडा बनून पेढा खाणे जी म्हण आहे एक प्रचलित आहे ती सर्वांना, त्यांनाही माहिती आहे सर्व नेत्या मंडळींना, पण त्यांनी आता ते रूप घेऊ नये आणि अंतही बघू नये. काय असतं, ज्यावेळेस अंताचं बांध फुटतो त्यावेळेस ते धरण जसं एखादं फुटतं तसं ज्यावेळेस हे फुटल ना हा पोळा, तर हा शासनाला खूप अवघड जाईल. आणि दुसरी गोष्ट, हे जे दहा पाच हजार देत आहे, हे दहा हजार म्हणजे काय हो, किती घे शेतातल्या मजुरापेक्षा कमी पगार आहे. आणि ते पण शिकून जर इतकी पगार देतात, यांनी शिक्षणाची किंमतच काढली ना शासनाने. थोडंफार त्यांनाही कळायला पाहिजे, त्यांचे घर किती भरता भरू द्या, पण आमचं बी बघा ना काहीतरी. आम्ही का भिका मागायच्या का? दहा हजारात घर भाडं जात नाही. तेव्हा मुलांचे शिक्षण कसे करायचे आणि एवढं शिकलो कशासाठी? शिकून जर तेच उद्योग करायचे, मग शिक्षणाचे संस्थाच बंद करा तुम्ही आणि चालू द्या तुमचंच राज्य, तुमचे मुलं बाळ मागच्या पिढ्या पुढं. आम्ही आहेच इकडं, जसे मागून आलं तसंच पुढं चालेल.
तर आम्हाला काही ना काही तर कामधंदे करावंच लागेल. कामधंदे चांगले नाही भेटले तर आम्हाला चोरी डकेती हेच कामं करावं लागेल. त्यामुळे सरकारला आमची हीच विनंती आहे, आम्ही आता शिकलेलो आहे, वेल ग्रॅज्युएट आहे सर्वच, कारण की कोणी कमी शिकलेलं नाही आहे यामध्ये, सर्व ग्रॅज्युएट आहे, सर्व शिकलेले आहे, सर्वांना मानसिकदृष्ट्या माहिती आहे काय निगेटिव्ह काय पॉझिटिव्ह. त्यामुळे सरकारला आमची एवढीच विनंती आहे की आम्हाला कुठंतरी एक कर्मचारी म्हणून आम्हाला त्या आस्थापनेत कायम करावं. आमची परमानंटची मागणी नाही आहे, आम्हाला कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर घ्या, पण आस्थापनेअंतर्गत कंत्राटी घ्या, आमची हीच मागणी आहे. आणि ते पण जेवढ्या लवकर घेतील तेवढं लवकर घ्या, कारण की आमचा जर विद्रोह वाढला तर नेपाळसारखं व्हायला वेळ लागणार नाही.